भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा एकशे सदोतीसवा स्थापना दिवस पुलगाव शहर काँग्रेस कमिटीद्वारे लक्ष्मी सेलिब्रेशन लॉनमध्ये सकाळी अकरा वाजता काँग्रेस पक्षाच्या झेंड्याचे ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी काँग्रेस पक्ष व काँग्रेसचे विचार आजपर्यंत घेऊन काँग्रेस पक्षाच्या वाटचालीमध्ये योगदान देणाऱ्या ज्येष्ठ लोकांचे अभिनंदन करण्यात आले आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक काँग्रेस कार्यकर्ता कटिबद्ध राहील अशी शपथ घेतली. काँग्रेस स्थापना दिवस चिराई हो अशी घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी शहर काँग्रेस अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, जिल्हा उपाध्यक्ष पवन साहू, रमेश शर्मा, जिल्हा महासचिव व रोजगार विभागाचे माजी राज्य संयोजक अश्विन शहा, जिल्हा उपाध्यक्ष रमेश सावरकर, माजी नगराध्यक्ष मनीष साहू, भगवान सिंग ठाकूर, देवकांत सहारे, दिलीप वडिवकर, चंद्रकांत पवार, मुन्ना शुक्ला, सिद्धार्थ फुस्टे, मनोज श्रीवास, युवक काँग्रेसचे विजय धोपटे, गोविंद दय्या, बंटी सोनी, अभिषेक खोडे, बहादूर चौधरी, अविनाश ढवळे, कांता पराळे, वनिता गडपायले, छाया चौहान, निलिमा जाधव, अभिजित फुलझिले, राजा कुरेशी, समीर पराळे आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.